शेतकरी मित्रांनो नमस्कार. मातोश्री कृषी उद्योग समूहामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपल्या अद्रकला तीन महिने पूर्ण झालेत आणि दहा दिवसापूर्वी आपण अद्रकला शेवटची तिसरी भर खत टाकून केली. आता दहा दिवसानंतर आपण ह्याच्यामध्ये दोनशे लिटर पाण्यासाठी एन पी के झायटॉनिक कंपनीचे एन पी के दोन किलो दोनशे लिटर पाण्यासाठी भिजत ठेवले. त्यामध्येच आपण सोडोमोनस आणि ट्रायकोडर्मा एक एक किलो भिजत ठेवलेला आहे. हे चोवीस तास द्रावण भिजत ठेवून आल्याला आपल्याला सोडून द्यायचं आहे, जेणेकरून टाकलेली खतं ऑप्टिक झाली पाहिजेत आणि सड, कंद, कूज जमिनीतली अपायकारक बुरशी नष्ट होण्यासाठी सोडो ट्रायको आपण ह्यात टाकलाय, ते त्याचं काम करते.